हा आजचा पिक्चर म्हणजे मी हा जो बघायला आले हा माझ्या घरचा पिक्चर आहे. तर माझी अतिशय दोन खूप खूप जवळची, अगदी हृदयाजवळची आणि खूप फेवरेट असे दोन माणसं या सिनेमात आहेत, ते म्हणजे तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे. आणि दोघांनीही कमाल परफॉर्मन्सेस केले. एक काय म्हणूया आपण, जरा पूर्वीच्या त्या सिनेमांची आठवण करून देणारा हा सिनेमा आहे. स्टोरी टेलिंगबद्दल मला इस्पेशली म्हणायचं आहे. आता कसं इतकं फटाफट सगळं आपण दाखवतो ना, त्याच्यामध्ये आपण कुठेतरी ना पूर्वीचं एक जे स्टोरी टेलिंग होतं ना, की गोष्ट अलगद उलगडत जाणे, ही गोष्ट कुठेतरी आता फास्ट स्पीडमध्ये आपण विसरलोय. कदाचित काही लोकांना हा स्पीड स्लो वाटेल, पण मला स्पेसिफिकली असं म्हणायचं की ती त्या सिनेमाची गरज आहे. ह्या स्पीडने सिनेमा जाणं, प्रत्येक सिनेमाचं एक जॉनर असतं, प्रत्येक सिनेमाची एक गरज असते आणि ह्या सिनेमाची ही गरज आहे. अतिशय सुंदर डायलॉग्स आहेत. आफ्टर अ लॉंग टाइम खूप छान मराठी आहे. बोललं गेलं, कारण दोन्ही अभिनेते आपले इतके उत्कृष्ट मराठी बोलणारे आहेत, त्यामुळे ऐकायला कानांना इतकं सुखद वाटत होतं. दोघांचेही आवाज, त्याचं मॉड्युलेशन, डायलॉग डिलिव्हरी आणि पूर्णतः ज्या रीतीने त्यांनी ते दोन्ही कॅरेक्टर्स कॅरी केले आहेत. आणि मला एंडही खूप आवडला. कुठेही आम्हाला काहीतरी मेसेज द्यायचा आहे किंवा आम्हाला काहीतरी मोठं सांगायचं, अशा कशाचाही आव नाही आहे. एक सिम्पल अख्ख्या दिवसात सकाळी दोन माणसं भेटतात आणि रात्री ते पार्ट होतात, अशी अतिशय सिम्पल साधी गोष्ट आहे. ही अशी साधी स्टोरी टेलिंग आपण विसरून गेलो. त्यासाठी खरोखरच मला निर्माता, दिग्दर्शक आणि लेखकांना खरंच खूप त्यांना अभिनंदन करायचं आहे की एक खूप छान रीतीचं स्टोरी टेलिंग परत तुम्ही आमच्यापर्यंत आणलं. आणि सुबोध आणि तेजश्री दोघांचे परफॉर्मन्सेस अप्रतिम आहे. They complement each other so well. इतकं अमेझिंग दोघांचे परफॉर्मन्सेस झालेत. त्या दोघांच्या परफॉर्मन्ससाठी तरी पुन्हा पुन्हा हा सिनेमा लोकांनी येऊन पाहावा.
आई बाबा, तुमच्या मुलाला आशीर्वाद द्या. याआधी मी 34 मुली बघितल्या तेव्हा तुमचा आशीर्वाद जरासा कमी पडला.
बेटी का लग्न नहीं हो रहा बाबाजी, कितने प्रयत्न किए लेकिन नकारच आता है. अगं, तुझ्या वयाच्या मुलींना दोन दोन मुलं झाली आहेत.
तुला कसं कळलं की मी आज गायत्रीला भेटायला जाणार आहे?
तू त्या प्रोफेसरचं नाव काय म्हणालीस?
अथश्री महाजन. नाव खूप छान आहे. लग्नानंतर प्लीज बदलू नकोस.
गप ग.
तुला लग्न का करायचंय?
तुम्हाला नाही करायचं?
नाही.
का नाही करायचं लग्न?
आता ती सांगायला तू काय नवरा आहेस माझा?
तुम्ही हो दिलं तर मी
हळूच मनाचं दार उघडून.
आलं लक्षात आलं, तुम्हाला मुलं आवडत नाहीत.
Shut up, I am straight.
घंटा नकार घंटा.
हा माणूस मला आता 1.5-2 तासापूर्वी भेटलाय. माझंच चुकलं की मी ह्याच्यावर विश्वास ठेवला.
बीपीचा त्रास आहे तुम्हाला? तुम्ही हे लपून ठेवलं?
तुझं तर लग्नही झालंय.
तुम्ही धूम्रपान करता?
ते पण हनीमून सकट.
आणखी काय काय लपवलं तुम्ही?
Tom and Jerry.
आपण एक खेळ खेळूया.
नमस्कार मिस्टर महाजन.
कांदे पोह्यांचा खेळ.
नमस्कार मिसेस महाजन.
मला सांगा, तुमच्या घरी कोण कोण असतं?
कोणीही असलं तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. मला एक सांगा फक्त, तुम्हाला काही व्यसन वगैरे?
किती सुंदर मेहंदी काढली आहे तुम्ही. बंटी नाव ठेवलं लाडानं माझं.
महाजन महोदय, एतद् भवतः न शोभते.
अहम भवंतम सत्यम वदामी.
सबटायटल्स. प्रोफेसर साहेब, तुमची स्टोरी काय आहे आयुष्याची?
माझ्यासाठी फक्त एकच निकष आहे आणि तो म्हणजे मन जुळणं.
माझ्या बाबांनी जसं माझ्या आईला आयुष्यभर सांभाळलंय ना, तसं कोणीतरी मलाही सांभाळावं. म्हणजे या स्वार्थी विचारासाठी आई बाबांना सोडून निघून जाणं मला नाही पटत.
तुम्ही EMI भरता आई वडिलांच्या प्रेमाचा असं नाही वाटत आहे तुम्हाला?
तू का काठावर उभा राहून बोलतोयस?
तुम्ही कर्ज असल्यासारखं त्याचं ओझं का घेताय?
ते स्वप्नील राव आहेत ना, त्यांचा अमेरिकेहून फोन आला होता. त्यांना तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत.
ते जर आधी माहिती असतं ना तर मी लग्नासाठी तुम्हाला बघायला चाललो नसतो. तुमचा लग्न न करण्याचा निर्णय पक्का आहे?
अनफॉर्च्युनेटली.
तुमचे डोळे काहीतरी वेगळं सांगतायत, म्हणजे तुम्हाला लग्न तर करायचंय, पण तुम्हाला नकार का द्यायचा आहे देव जाणे.
तू काय फेस रिडिंग वगैरे करतोस की काय?
वाचतो माणसांना.